मिरजेचा सम्राट श्री दत्त मंदिर गणेशोत्सव मंडळ यांचे अठरा फुटी मूर्तीचे आगमन, हजारोच्या संख्येने गणेश भक्तांच्या उपस्थितीमध्ये मुखदर्शन सोहळा संपन्न. मिरजेतील प्रसिद्ध असलेल्या गणेशोत्सवाला आज सुरुवात झाली. महाराष्ट्र राज्यातून आकर्षक, सुबक, भव्य दिव्य अशा गणेश मूर्ती या मिरजेत दाखल होत आहेत. गणेशोत्सव मंडळाच्या मूर्तीचे काम हे सहा सहा महिन्याच्या आधीपासून सुरू केले जाते. त्यामध्ये आकर्षक, भव्य दिव्य अशा गणेश मूर्ती या परराज्यातून मागवल्या जातात. त्यामध्ये आज मुंबई येथून मिरजेचा सम्राट श्री दत्त मंदिर गणेशोत्सव मंडळाचे अठरा फुटी मूर्तीचे आगमन मिरजेत झाले आहे. मंडळाने आज वाजत गाजत या मूर्तीचे आगमन करून हजारोंच्या संख्येने गणेश भाविकांच्या उपस्थितीमध्ये मुखदर्शन सोहळा पार पडला. माजी मंत्री तथा आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते पूजन करून सर्व गणेश भक्तांना आगामी गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. पस्तीस वर्षे हे मंडळ गणेशोत्सव साजरा करत असून यावर्षी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवराज्याभिषेक सोहळ्याचा देखावा साजरा केला जाणार आहे. आज यावेळी माजी नगरसेवक अजितदादा दोरकर, संदीप आवटी, डॉक्टर प्रशांत दोरकर, डॉक्टर शशिकांत दोरकर, डॉक्टर पवन दोरकर, अवधूत भोसले, कुमार भोसले यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते, सर्व गणेश भक्त उपस्थित होते. यावेळी अजितदादा दोरकर यांनी सर्व गणेश भक्तांना शुभेच्छा दिल्या. डॉक्टर प्रशांत दोरकर यांनी गणेशोत्सव शांततेत पार पाडण्यासाठी सर्वांना आवाहन केले.
मला मिरजचा गणपती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो. यावर्षी मोठ्या उत्साहानं तो साजरा होत आहे, त्याची तयारी चालू आहे. आज मिरजेचा सम्राट हा बाप्पा मुंबईहून इथं मिरजेत त्यांचं आगमन झालं, त्यांचं आम्ही स्वागत केलं, आज त्यांचं पूजन केलं आम्ही. त्याचबरोबर आज गणपती उत्सवचे आठशे मंडळांच्या बरोबर आज बैठक झाली. त्या बैठकीमध्ये मंडळांच्या काय अडचणी असतील त्या दूर करण्याचा आम्ही प्रयत्न केला. तातडीनं कलेक्टर बरोबर आणि सर्व प्रशासनाबरोबर एक मिटिंग लावायची ठरली. त्यात काही विषय किल होतील, संपतील, उरलेले काही विषय असतील ते विषय लगेच देवेंद्र भाऊ मुख्यमंत्री आपले, ते गृहमंत्री आहेत, आमचे नेते आहेत, त्यांच्याबरोबर मिटिंग लावून हा उत्सव कसा देखणा आणि सुंदर आणि जोशमध्ये होईल त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करणार आहोत. आणि ती मिटिंग आता पार पडली आणि आज आज असं वाटायला लागलं की आजपासूनच गणपती चालू झाले, असा उत्साह लोकांच्या मध्ये उत्साह आहे आणि त्या उत्साहाला आज मिरजेचा सम्राट हा गणपती आज आपल्या नगरीमध्ये आलेला आहे. आम्ही गणरायाचा आम्ही सगळे भक्तजन त्यांचे स्वागत करतो, आम्हाला आशीर्वाद द्यावे एवढीच विनंती करतो.
मी मी मंडळाचा कार्यकर्ता अवधूत रामकृष्ण भोसले, हे मंडळाचे संस्थापक आहेत. अजित दादा दोरकर हे माजी नगरसेवक. एकोणचाळीस वर्षापासून ह्या आमच्या साहेबांनी मंडळ चालू केलेलं आहे. मग ते आपण परंपरेप्रमाणे असं करत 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 आता इथपर्यंत आलेलो आहे. मग आपण ह्यावेळी मिरजेच्या इतिहासात पहिल्यांदाच मुंबईमधून मुंबईमधून बनवलेली मूर्ती आणलेली आहे. वाजत गाजत मुंबईत वाजत गाजत, मिरजेत वाजत गाजत. त्या त्याच्या पुढे जाऊन सांगतो, आपण यावेळी अशी थीम बनवली आहे की छत्रपती शिवराज्याभिषेक केलेला आहे. त्या शिवराज्याभिषेकावर आपल्या गणपती बाप्पांचा आशीर्वाद दाखवलेला आहे आणि आपण एक शांतपणे गणेशोत्सव साजरा करायची आमची एक मनापासून भावना आहे. आणि असे काही ऐतिहासिक दिखावे देखावे दाखवून तरुण पोर पिढींना एक उत्साह भराव त्याबद्दल आपण प्रयत्न करावा, एवढंच बोलतो. आणि आज आपण या मूर्तीचा मुखदर्शन सोहळा पार पडला, त्यात हजारो लोकांचा सहभाग लाभला, त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद, आभारी आहे. धन्यवाद.
दत्त मंदिर गणेशोत्सव मंडळ मिरजेचा सम्राट या मंडळाची मूर्ती यावर्षी आम्ही मिरजेच्या इतिहासात प्रथमच मुंबईहून तयार करून ते मूर्ती आम्ही छत्तीस तासाच्या प्रदीर्घ प्रवासानंतर आपण मिरजेमध्ये आज दाखल झाली आणि त्याचा मुखदर्शन जो सोहळा जो आहे तो आज या ठिकाणी हजारो भक्तांच्या साक्षीने पार पडलेला आहे. आणि या सोहळ्यामध्ये सहभागी झालेल्या सर्व माझ्या मिरजेतील आणि गणेश भक्तांचे आभार मानतो. या मूर्ती या वर्षीची मूर्ती जी आमची आहे ते शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा या महादेखावा या मूर्ती समोर असणार आहे आणि त्या राज्याभिषेक सोहळ्याला गणपतीचा आशीर्वाद हा हा देखावा मी या ठिकाणी उभा केलेला आहे. आणि हा करण्यामागचा उद्देश इतकाच की शिवाजी महाराजांचे जी काही प्रेरणा आहे, जे शिवाजी महाराजांचे इतिहास आहे तो आताच्या भावी पिढींना समजावा त्यासाठी हा आम्ही देखावा यावेळी केलेला आहे. तरी सर्व भक्तांनी याचा लाभ घ्यावा आणि येणारा गणपती हा अतिशय उत्साहात आणि शांततेत पार पाडावा एवढं मी आवाहन करतो.